प्रभाग क्रमांक सात मधील शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार अमोल शिंदे, अनिकेत पिसे, मनोरमा ज्ञानेश्वर सपाटे व मनीषा कणसे यांनी यशनगर भाग एक, यशनगर भाग दोन, अभिमान श्रीनगर, अवंतीनगर आदी परिसरात होम टू होम प्रचार करत नागरिकांशी थेट संवाद साधला. या प्रचारादरम्यान नागरिकांनी चारही उमेदवारांचे मनोभावे स्वागत करत त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात व जल्लोषात ही पदयात्रा पार पडली.
आशीर्वाद
इथे येऊन गेलो मगाशी.
आशीर्वाद
एक घड्याळ पंधरा तारखेला आठवणीने.
काय
काय आशीर्वाद शंभर नाही एकशे टक्का तुम्हीच येता का? तरी सगळ्याला सांगा, तीन धनुष्य एक घड्याळ.
यावेळी बोलताना उमेदवार अमोल शिंदे यांनी प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे लक्ष देण्याचे आश्वासन दिले.
प्रभाग क्रमांक सातमध्ये आम्ही चारही उमेदवार लोकांचे आशीर्वाद घेण्याकरता लोकांपर्यंत जातोय. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद आहे. महिला भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, आम्ही याआधीसुद्धा चारही उमेदवार या भागात निवडून आलेलो आहे. आणि आता अनिकेत दादा पिसे, मी स्वतः अमोल शिंदे, मनीषाताई कनसे आणि मनोरमाताई सपाटे असे आम्ही चार उमेदवार, धनुष्यबाणावर तीन आणि घड्याळाच्या चिन्हावर एक असे उमेदवार उभे आहोत. तुम्हाला माहीत आहे, आम्ही सर्वसामान्य लोकांच्यासाठी अवेलेबल असलेले उमेदवार म्हणून या भागात ओळखले जातो आहे. पण प्रभाग क्रमांक सात हा प्रामुख्यानं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक स्मार्ट प्रभाग म्हणून काम करायचं आहे. या प्रभागामध्ये जी काही वडीलधारी मंडळी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, ह्यांच्यासाठी एक चांगली बाग नाही आहे. बरेच नागरिकांचं म्हणणं आहे की इथं जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये दोन्ही सोसायटीच्या एक चांगली बाग तयार झाली पाहिजे. या उद्दिष्टाने आम्ही येणाऱ्या काळात काम करणार आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी चांगली मैदानं झाली पाहिजेत. त्यामुळं हा शहराचा मध्यवर्ती भाग आहे. मल्लिकार्जुन मंदिर ते यशनगरपर्यंत या सगळ्या भागामध्ये ज्या ज्या गोष्टींची उणीवा आहेत त्या सगळ्या गोष्टी होतील. मुख्य रस्ता जो नवीन एक सी एन एसपासून छत्रपती संभाजी महाराज हा जो पुतळा रस्ता आहे, या रस्त्याचं सुद्धा काम होऊन झाल्यानंतर मोठी ट्रॉफिक या भागात वाढणार आहे. त्याच्यामुळं एक सर्व्हिस रस्ता सुद्धा या नागरिकांची इच्छा आहे की इथं सर्व्हिस रस्ता झाला पाहिजे. सर्व्हिस रस्त्यासाठी जागा सोडलेली आहे. या अवंतीनगरपासून ते यशनगरपर्यंत सर्व्हिस रस्ता करून नागरिकांना, विद्यार्थ्यांसाठी सोय करण्याचा आमचा मानस आहे.
लहान मुलांसाठी सुसज्ज पार्क, रस्त्यांची चांगली सुविधा तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची व्यवस्था व बगीचांचा प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्याने काम करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. या पदयात्रेत ज्येष्ठ नेते राजन जाधव, ज्ञानेश्वर सपाटे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.